या बातमीपत्राचं प्रायोजक आहेत श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे वैष्णवी Skin Care and Laser Clinic, Doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं कोठेज Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, Doctor BP Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर. श्रीनिवास तीर्थयात्रा सेवा संघम संपर्क 9921140999.
दिवसा घरफोडी करणारे दोन सराईत चोरटे शहर गुन्हे शाखेकडून जेरबंद. फिर्यादी रेखा चौधरी, वय 38, व्यवसाय नोकरी, राहणार 401, अंबिका रेसिडेन्सी, कोटणीस नगर, विजापूर रोड. रोजी घरातील सर्व सदस्य घराला कुलूप लावून सकाळी 10च्या सुमारास कामानिमित्त बाहेर गेले. त्यांचा मुलगा सर्वेश हा सायंकाळी 5:30 वाजताच्या सुमारास घरी परत आला असता त्यांच्या घराचं कुलूप तोडून घरातील सुमारे 4.5 तोळे वजनाचे 2,47,000 रुपये किमतीचे दागिने अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याचं निदर्शनास आलं. तसेच विशालनगर परिसरात राहणारे पूनम वांगी, वय 43, व्यवसाय गृहिणी, राहणार ब्लॉक नंबर 154, विशालनगर, मेहता स्कूलजवळ, जुळे, सोलापूर या दिनांक 24/9/2025 रोजी दुपारी 2:30च्या सुमारास कामाच्या निमित्तानं घराला कुलूप लावून बाहेर गेले असता त्यांचे देखील घराचं कुलूप तोडून अज्ञात चोरट्यांनी 22,000 रुपये रोख रक्कम व 6 ग्राम वजनाचे सोन्याचे दोन मंगळसूत्र, चांदीच्या आरतीचे साहित्य असा सुमारे 1,17,000 रुपये किमतींचा मुद्देमाल चोरून नेला होता. वरील नमूद दिवसा घरफोडीच्या दोन घटना नवरात्र उत्सव काळात घडल्यानं नमूद दोन्ही घटनांचे गांभीर्य ओळखून अरविंद माने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा, सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर व त्यांच्या तपास पथकातील पोलीस अंमलदार यांनी गुन्ह्याच्या घटनास्थळास भेट दिली. घटनास्थळी मिळालेल्या सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर व त्यांच्या तपास पथकानं सदरचा गुन्हा रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगारांनी केल्याची खात्री करून आरोपीची ओळख पटवली. सदर आरोपीचा शोध घेत असताना 30/9/2025 रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर यांना मिळालेल्या बातमीप्रमाणे आरोपी सूर्यकांत उर्फ चिन्या अनंत माने, वय 34 वर्ष, राहणार मोरिया हाऊसिंग सोसायटी, चेताळनगर, चिंचवड, पुणे हा पिंपरी चिंचवड, पुणे येथे असल्याची माहिती मिळाली. त्याप्रमाणे त्यास पिंपरी चिंचवड, पुणे येथे अटक केली. तसेच 4/10/2025 रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर यांनी गुन्ह्यातील दुसरा आरोपी राम उर्फ राम रामजानी लक्ष्मण क्षीरसागर, वय 35 वर्ष, राहणार मुक्काम पोस्ट वाघोली, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव यास अटक केली. त्यानंतर गुन्ह्याच्या तपासात आरोपीकडून सुमारे 3 तोळे सोन्याचे दागिने, 62 तोळे चांदीचे दागिने, वस्तू, गुन्हा करण्याकामी आरोपीने वापरलेले एक मोटरसायकल असा एकूण 3,15,200 रुपये किमतींचा ऐवज जप्त करून दिवसा लोकवस्तीमध्ये घडलेल्या गंभीर स्वरूपाचा घरफोडी चोरीचा गुन्हा अत्यंत कमी वेळात कौशल्यानं व अविरत परिश्रमानं उघडकीस आणला आहे. सदरची कामगिरी एम राजकुमार, पोलीस आयुक्त डॉक्टर अश्विनी पाटील, पोलीस उपायुक्त राजन माने, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे तसेच अरविंद माने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेकडील नेमणुकीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर व त्यांच्या तपास पथकातील पोलीस अंमलदार संदीप जावळे, विनोद राजपूत, राजकुमार पवार, इम्रान जमादार, उमेश पवार, राजेश मोरे, सिद्धाराम देशमुख, अजय गुंड, तात्या पाटील, बापू साठे, चालक बाळासाहेब काळे, सतीश काटे तसंच सायबर पोलीस स्टेशनकडील प्रकाश गायकवाड व मच्छिंद्र राठोड यांनी केले.
सोलापूर महानगरपालिकेकडून सर्व नागरिकांना, सोलापूरकरांना शुभ दीपावली. पर्यावरणपूरक तसंच प्लास्टिक मुक्त दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. दिवाळीचा आनंद द्विगुणित करा, त्यासाठी मोठ्या आवाजांचे फटाके टाळा, जेणेकरून ध्वनी प्रदूषण होणार नाही. मोठ्या आवाजांच्या फटाक्यानं बहिरेपणाही येऊ शकतो. सोलापूर महानगरपालिका, माझी वसुंधरा, लाईफस्टाईल फॉर एन्व्हायरमेंट आणि नॅशनल क्लीन एअर प्रोग्राम यात सहभागी व्हा. चला, संकल्प प्रदूषण मुक्त दिवाळीचा, निश्चय प्लास्टिक मुक्त महाराष्ट्राचा. पुनश्च एकदा शुभ दीपावली. सोलापूर महानगरपालिका, सोलापूर.